घड्याकडे लक्ष द्या, 10 वाजून 42 मिनिटं झाली. गाड्या सुटायला वेळ लागत नाही, गाड्या खाली जायला वेळ लागतोय. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत. येऊ द्या 11 ते 20 चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. या ठिकाणी एक पाकिट सापडलेलं आहे, कोणाचा हरवलं असेल त्याने या ठिकाणी याचे आपली ओळख पटवायची आणि घेऊन जायचं आहे. रायफल नखऱ्या बैलाचे मालक संतुनाना कापसे माळवडीकरांना ते सापडलंय आणि आहे असं त्यांनी आणून दिलेलं आहे. कोणाचा हरवलं असेल त्यांनी स्टेजवर या आणि आपल्या पाकिटाची ओळख पटवा आणि घेऊन जा. येऊ द्या 11 ते 20 चे बैलगाडी मालक, चला जाऊ द्या पटपट.